श्री स्वामी समर्थ. सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. तुम्ही आहात ना पाठीशी, मग स्वामी कशाचीही खंत नाही. तुम्ही आहात ना पाठीशी स्वामी, मग कशाचीही खंत नाही. स्वामींच्या सुंदर विचाराने आजच्या स्वामी संदेशाला सुरुवात झाली आहे. निश्चितच तुमचा आजचा दिवस आनंदी व स्वामीमय असणार आहे. तसेच तुमच्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक क्षण हा स्वामींच्या कृपेने आनंदी आणि स्वामींच्या भक्तीने परिपूर्ण असा असणार आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे हे संदेश आपल्या मनाला प्रेरणा देतात. आपल्या मनातील असंख्य विचारांना चालना देण्याचं कार्य हे स्वामी समर्थांचे संदेश करत असतात. त्यामुळं तुम्हाला जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्ही स्वामी समर्थांचे हे संदेश ऐकत चला. हा संदेश स्वामींनी तुमच्यासमोर आणला आहे कारण की स्वामींचे तुम्ही निस्सीम भक्त आहात, स्वामींवरती तुमची श्रद्धा आहे, म्हणूनच हा संदेश बाळा तुझ्यासमोर आलेला आहे. बाळा, आज सर्व गोष्टी तुझ्या मनाविरुद्ध होत आहेत. तू थकून जाऊ नकोस. मला माहीत आहे तुझ्या सर्व आशा संपत चाललेल्या आहेत, सगळे रस्ते बंद होत चालले आहेत, तुझे तुला सगळीकडे अंधार दिसू लागला आहे. बाळा, घाबरू नकोस. इथून पुढे माझा खेळ सुरू होतो. मी तुला तुझ्या प्रत्येक अडचणीतून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवणार आहे. तुला प्रत्येक तुझ्या अडचणींना सामोरं जाण्यासाठी तुला मी शक्ती देणार आहे. कोणतीही गोष्ट होण्यासाठी त्याची वेळ यावी लागते. वेळेआधी कोणतीच गोष्ट होत नसते. म्हणून बाळा, तू हार मानू नकोस. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येणार आहे ज्याची तू आशा सोडली आहेस. बाळा, तू निराश होऊ नकोस. तुझ्या माणसाने तुझी साथ सोडली आहे, त्यांनी तुला धोका दिला आहे. पण बाळा, तू घाबरू नकोस, कारण की तू एकटा नाहीस. मी सदैव तुझ्या बरोबर आहे. कारण की तू स्वामींचा निस्सीम भक्त आहेस. त्यामुळे बाळा, माझी श्रद्धा, माझ्यावरती तुझी जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेपोटी मी तुझ्या पाठीशी राहणार आहे. तुझ्या येना तुझ्यावरती येणाऱ्या असंख्य संकटांना मी परतवून लावण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. ती मी ती ताकद तुला समर्पित करणार आहे. बाळा, तू घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, कोणी तुझ्याबरोबर असो या नसो, पण मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. माझी शक्ती सदैव तुझे रक्षण करणार आहे. बाळा, तू जेवढे कमवले आहेस त्यापेक्षा कितीतरी पट तुला आता जास्त आता मिळणार आहे. फक्त यासाठी बाळा, फक्त तू संयम ठेव. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुझा कठीण काळ आता संपलेला आहे. लवकरच आनंदाचा काही क्षण तुझ्या जीवनामध्ये येणार आहेत. ते येणाऱ्या आनंदाच्या क्षणांसाठी तू आता तयारीला लाग. माझ्यावरची श्रद्धा ढळू देऊ नकोस. परमेश्वरी शक्तीवरचा विश्वास तुला त्या कठीण काळात पुढे नेणार आहे. तुझ्या जे मनात आहे ते लवकरच प्रत्यक्षात येणार आहे. परमेश्वराचा आशीर्वाद तुला भरभरून मिळणार आहे. मला माहीत आहे बाळा, तू फार सहन केले आहेस. जीवनामध्ये कधी कधी चढ उतार येत असतो. अशा काळामध्ये मनावरती नियंत्रण ठेवून सदाचाराचे आचरण करावे लागते. चुकीच्या गोष्टीमागे कधीच धावू नका. चुकीच्या लोकांची साथ कधीच देऊ नका. नेहमी सदाचाराचे आचरण ठेवा. आडला नडल्यांना नेहमी मदत करत चला. परमेश्वरी शक्तीवरचा विश्वास कधीच ढळू देऊ नका.
नेहमी आपले मन प्रसन्न आणि भगवंताच्या चरणाशी एकनिष्ठ राहू द्या. परमेश्वरापेक्षा कधीच मोठं होण्याचा प्रयत्न करू नका. आदी आणि अंत फक्त आणि परमे फक्त परमेश्वरच आहे. आपण फक्त परमेश्वराचा एक अंश मात्र आहोत, या गोष्टीचा कधीच विसर पडू देऊ नका. एक दिवस आपल्याला परमेश्वरी शक्तीमध्ये विलीन व्हायचे आहे. आपले ध्येय फक्त शुद्ध आचरण ठेवून परमेश्वरी शक्ती परमेश्वराची भक्ती करून मोक्ष प्राप्त करणे आहे. त्यामुळे अहंकारापासून नेहमी स्वतःला दूर ठेवा. वाईट विचारांना आपल्या मनामध्ये कधीच जागा देऊ नका. कर्मावरती विश्वास ठेवा. जे पेराल तेच उगवेल. प्रत्येक वाईट कर्माचे कर्मफळ आपल्याला इथेच भोगून जायचे असते. त्यामुळं आपले कर्म व्यवस्थित ठेवा. आपल्या कर्मामध्ये कुठलाही कोणावरतीही अन्याय होता कामा नये. मनाची शक्ती ओळखा. नेहमी आपले मन मन शांत ठेवा. संयमी राहा. कोणाचीही निंदा करू नका. या जगामध्ये स्थायी असं कोणतंच सुख नाही, त्यामुळे सुखाच्या पाठीमागे कधीच धावू नका. ईश्वर सर्वांना एक संधी देत असतो, त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक संधीचं सोनं करा. ईश्वर सर्वांना सारखे मानतो. देवाजवळ कधीच भेदभाव केला जात नाही. गरजेपुरते जवळ येणाऱ्या लोकांना ओळखा. अशा लोकांपासून नेहमी सावध राहा. ज्या ठिकाणी आपल्याला मान सन्मान मिळत नाही त्या अशा ठिकाणी कधीच जाऊ नका. नेहमी प्रयत्नशील राहा. यश मिळवण्यासाठी प्रयत्न करत राहा. चुकीच्या लोकांवरती विश्वास ठेवू नका. आपल्या मनाला जे पटतं, आपल्या मनामध्ये जो काही भाव आहे त्याप्रमाणे वागा. स्वार्थी बनू नका. स्वार्थी लोकांपासून नेहमी सावध राहा. स्वार्थी लोकांवरती कधीच विश्वास ठेवू नका. स्वार्थी लोकांना मदत करणे म्हणजे स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतल्याप्रमाणे आहे. त्यामुळं नेहमी सावध राहा. आनंद हा कधीच पैशाने मिळत नाही. त्यासाठी आपले कर्म चांगले ठेवावे लागते. आपल्या तोंडामध्ये साखरेचे बोल असावे लागते. ज्याप्रमाणे धनुष्यातून सुटलेला बाण परत घेता येत नाही, त्याचप्रमाणे आपल्या तोंडातून निघालेले शब्द आपल्याला परत घेता येत नाहीत. त्यामुळं शब्द जपून वापरा. नेहमी सकारात्मक राहा. शरीरामध्ये सकारात्मकतेची ऊर्जा निर्माण झाली पाहिजे असे कार्य करा. एखाद्या गोष्टीचा दिखावा करू नका. एखादी गोष्ट तुमच्याकडे आहे म्हणून इतरांना हिनू नका. देवावरती प्रेम करा. देवावरचा विश्वास कधीच ढळू देऊ नका. म्हणून म्हणतात, भगवान के घर देर है अंधेर नाही. या म्हणीतून निघालेल्या अर्थाने स्वतःला प्रेरित करा. नेहमी स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. मनाचे खच्चीकरण होऊ देऊ नका. जे पण आहे ते स्पष्ट बोलत चला. मनामध्ये काहीच राहू देऊ नका. कोणाचाही द्वेष करू नका. आई स्वामी आई मी तुझे बाळ आहे अशी कमेंट टाका. ज्यांना या संदेश संदेशाची गरज आहे त्यांना हा संदेश शेअर करा. तसेच नवनवीन संदेश पाहण्यासाठी, नवनवीन कोट्स पाहण्यासाठी स्वामी समर्थ माझी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहण्यासाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा अशी कमेंट टाका. तसेच तुम्ही स्वामी समर्थांची किती वर्ष झालं भक्ती करता हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचत राहतील. तसेच तुम्ही स्वामी समर्थांचे निश्चित भक्त आहात हे आम्हाला माहीत आहे आणि तुमचं भाग्य आहे की हा स्वामींचा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. akkalkot निवासी पूर्ण दत्त अवतार यतिवर्य दिगंबर राजाधिराज बेगिरा श्री स्वामी समर्थ महाराज की जय.